ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. तुमचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 15 फेब्रुवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र तिथी ही मासिक शिवरात्रीपेक्षा थोडी वेगळी असते. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्येच्या एका दिवशी म्हणजे एका दिवस अगोदर शिवरात्री येत असते, परंतु माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला ही महाशिवरात्री म्हणतात. कारण बघा, ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की प्रत्येक महिन्याच्या अमावस्येच्या रात्री जो चंद्र पूर्णपणे जो असतो तर तो कमजोर होतो आणि अशा परिस्थितीत अमावस्येचा अनुभव प्रभावापासून महिन्याचे रक्षण करण्यासाठी चतुर्दशी तिथीच्या एका रात्री आधी शिवरात्री साजरी करून भगवान शिवांची पूजा केली जाते. तर बघा, दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री असं म्हणतात. ही भगवान शिवशंकरांची महान रात्र मानली जाते. कारण ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हणलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचे उपवास आणि पूजा केल्याने ते खूप लवकर प्रसन्न होतात आणि सर्व भक्तांच्या इच्छा, प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करतात. हिंदू धर्मग्रंथांमध्ये महाशिवरात्रीचं संपूर्ण रात्र जागरण करून महादेवांची पूजा करण्याचे सांगितलेले आहे. महाशिवरात्रीचे व्रत हे गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकेच पवित्र मानले जाते. जर आपण या दिवशी व्रत केले तर वर्षभरात येणाऱ्या सर्व सोमवारचं प्रदोष काळात आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीचं शुभफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होते. इतकं महत्त्व महाशिवरात्रीच्या व्रताला दिले जाते. तर बघा, महाशिवरात्रीची रात्र ही शिव आणि माता पार्वती यांच्या लग्नाची रात्र मानली जाते. या दिवशी शिवाने वैराग्य जीवनातून गृहस्थ जीवनाकडे पाऊल ठेवले होते. ही रात्र शिव आणि पार्वती मातेसाठी खूप खास होती असं देखील म्हटलं जातं आणि म्हणूनच जो भक्त या दिवशी रात्री जागरण करून शिव आणि त्यांची शक्ती माता पार्वतीची पूजा आराधना करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्या व्यक्तीच्या जीवनात सर्व संकट दूर होतात आणि म्हणूनच महाशिवरात्रीची रात्र कधीही झोपू नये असं देखील म्हटलं जातं. तसंच धार्मिक मान्यतेनुसार या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर सर्वप्रथम लिंग स्वरूपात प्रकट झाले होते. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती हे आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. तर बघा, त्यामुळे पृथ्वीवरती शिवतत्व जे आहे तर ते 1000 पटीने कार्यरत असते आणि त्यामुळे या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे.
उद्या रविवारी महाशिवरात्रीला सकाळीच घराच्या उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू. लक्ष्मी धावत पळत घराकडे येईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. घरातील वास्तुदोष, पितृदोष, घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे तुम्हाला सकाळीच घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मंडळी, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ ना जराही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठीही बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, हाय बटनाला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या रविवारी महाशिवरात्रीलाच करायचा आहे. दुपारी 12 वाजायच्या आत ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे घराच्या उंबरठ्यावरती. तर बघा, तसेच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दोन काही प्रभावी उपायसुद्धा सांगणार आहे मंडळी. हे उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशीच करायचे आहेत, रात्री करायचे आहेत, कारण महाशिवरात्रीची रात्र ही खूप महान आणि पवित्र रात्र मानली जाते आणि म्हणूनच या दिवशी रात्री आपण जे काही उपाय केले जर तर ते सुद्धा खूप प्रभावी ठरत असतात. तर पहा, उद्या महाशिवरात्रीला ज्या घरांमध्ये हा एक प्रभावी उपाय केला जाईल त्या घरांमध्ये बघा माता लक्ष्मी अखंड वास करेल, तसेच भगवान महादेवांचा आशीर्वाद त्या कुटुंबावर सदैव राहील. कारण महाशिवरात्रीला सर्वांनाच माहीत आहे की ही महाशिवरात्रीचा हा जो पवित्र दिवस आहे तर हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि या दिवशी भगवान शिवांसोबत माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. हा जो उपाय आहे तर तो मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे महाशिवरात्रीला. जर हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये उद्या जर केला तर तुम्ही बघू शकाल की तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी, समस्या, संकट होते किंवा घरामध्ये काही किरकिर चालू असेल, भांडण चालू असेल किंवा काही पैशांच्या आर्थिक अडचणी तुमच्या घरामध्ये सुरू होत्या तर त्या कुठेतरी तुम्हाला कमी झालेल्या नक्कीच जाणवतील. बरेच वेळा असं होतं की आपल्याच घरामध्ये आपल्याला थांबावंसं सुद्धा वाटत नाही, आपल्याच घरामध्ये काहीतरी निगेटिव्ह असल्यासारखं जाणवतं किंवा काहीतरी नकारात्मक ऊर्जा आहे असं आपल्याला सतत वाटत असतं, जाणवत असतं किंवा घरामध्ये काहीतरी अशा विपरीत घटना ज्या आहेत तर त्यासुद्धा घडत असतात. तर बघा, आणि म्हणूनच यासारख्या समस्यासुद्धा जर तुमच्या घरामध्ये घडत असतील तर उद्या महाशिवरात्रीला तुम्ही हा जो उपाय आहे तर तो जरूर करा.
तर बघा, हा उपाय केल्याने सर्व समस्या ज्या आहेत तर त्या कुठेतरी तुम्हाला कमी होताना दिसतील. आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा जी काही वाईट शक्ती आहे, पितृदोष जो आहे तर तो सुद्धा 100% या उपायाने दूर होईल. तर बघा, घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, एखादा छोटा मोठा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, काही आर्थिक अडचणी सुरू होत्या त्यासुद्धा कुठेतरी कमी होताना तुम्हाला नक्कीच जाणवतील. हा उपाय इतका प्रभावी मानला जातो की हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला नशिबाची, भाग्याची साथ मिळेल. साक्षात माता लक्ष्मीची तुम्हाला साथ मिळेल. देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न राहील. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व सदस्यांना प्रगतीचे मार्ग हे खुले होतील. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. घरामध्ये सर्व गोष्टी आहेत तर त्यासुद्धा चांगल्या घडू लागतील. जी काही तुमची अडलेली कामे होते तर ती सुद्धा तुमची पूर्ण होतील. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व जे असतं तर ते खूप जास्त असतं. आपल्याला पूर्ण प्रगतीवरती या गोष्टींचा खूप परिणाम करत असतात. आणि महाशिवरात्रीचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस जो आहे तर त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो त्याचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ, थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विविध पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर पांढरी फुलं, बेलाची पानं अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्हाला करण्यासाठी सर्वप्रथम एका तांब्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं भस्म टाकायचं आहे. जर तुमच्याकडे भस्म नसेल तर देवघरामध्ये जी अगरबत्ती लावतो त्याची ती विभूती जी असते तर ती सुद्धा तुम्हाला टाकू शकता. त्यानंतर हे पाणी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे, बाहेर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचा आहे. यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला सर्वप्रथम हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, पाणी टाका, त्याची पेस्ट बनवा आणि उंबरठ्यावरती तुम्हाला ती पेस्ट जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. उंबरठा हळदीने तुम्हाला सारवून घ्यायचा आहे आणि तुमच्याकडे गोमूत्र असेल किंवा गुलाबजल असेल तर ते सुद्धा तुम्ही त्या हळदीच्या पेस्टमध्ये टाकायचं आहे. गोमूत्र टाकलं तरीही चालतं.
किंवा मग फक्त पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम एक तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक दिवा घ्या, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा तुम्हाला सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. जर तांदळाचे पीठ तुमच्या घरात नसेल तर ते तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, त्याचं पीठ जे आहे तर ते तुम्हाला तयार करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला त्या तांदळाच्या पिठाच्या उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे, तांदळाच्या पिठानेच त्रिशूळ काढायचा आहे. आणि त्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला ओम काढायचा आहे आणि उजव्या साईडला स्वास्तिक काढायचं आहे. तर बघा, हे स्वास्तिक आणि हे ओम सुद्धा तुम्हाला तांदळाच्या पिठानेच काढायचं आहे. आता तांदळाच्या पिठाने का काढायचं आहे तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी तांदूळाला खूप जास्त धार्मिक महत्त्व आहे. तांदूळ हे भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणून असं म्हटलं जातं की या दिवशी या महाशिवरात्रीला जर आपण मुख्य प्रवेशद्वारावरती तांदळाच्या पिठाने ही शुभ चिन्ह काढली तर भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा आपल्या घरावरती सदैव राहतो, कायम राहतो. आपल्या घरात कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येत नाहीत. आणि आता अशी शुभ चिन्ह काढल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला 1, 3, 5 बेलपत्र जे आहे तर ते टाकायचे आहेत. आणि असा कलश जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचा आहे. जिथे तुम्ही दिवा लावला आहे तर तिथे तुम्हाला हा कलश ठेवायचा आहे, हा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करून वाहून घ्यायचे आहे, पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे. हे मांगल्याचे प्रतीक मानलं जातं आणि जेव्हा आपण स्वास्तिक काढतो तेव्हा आपल्या घरामध्ये सर्व गोष्टी शुभ घडतात. म्हणून तिथे एक तुम्ही कुंकू आणि कुंकवाचं स्वास्तिक काढायचं आहे, ते नक्की काढा. त्यानंतर बघा, स्वास्तिक सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे, म्हणजे स्वास्तिकाची सुद्धा पूजा करायची आहे. तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा तुम्हाला महादेवाचं ध्यान करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता हा उपाय करून झाल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, जो दिवा तुम्ही ते लावलेला होता पुन्हा त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचं आहे. आणि यानंतरच हे जे पाणी ठेवलं होतं तर ते सुद्धा आपल्याला प्रदोष म्हणजे प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्त होण्याचे 1 तास अगोदर तुम्हाला सूर्यानंतर जो 1 तास असतो तर त्या वेळेमध्ये तुम्हाला हे पाणी आहे तर ते सुद्धा बेलवृक्षाला अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घरी बेलवृक्ष नसेल, तुमच्या घरात बेलाचं झाड नसेल तर मग हे पाणी तुम्ही शमीच्या झाडाला अर्पण करू शकता. शमीचं झाड नसेल तर मग हे तुम्ही पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. महाशिवरात्रीलाच करायचा आहे. खूप प्रभावी असा उपाय आहे, यामुळे तुम्ही नक्कीच हा उपाय करा. तर बघा, हा उपाय केल्याने तुमच्या घरातील नक्कीच सर्व समस्या या दूर होतील. तर पहा, मी असं सांगणार नाही की हा उपाय तुम्ही केला तर आणि तुमच्या घरात लाखो कोटीचे पैसे आले, तुम्ही कष्ट करत नाही, फक्त उपाय करत आहे आणि तुमच्या घरात लगेच पैसा येईल, तर असं अजिबात होणार नाही. बघा, आपण जे काही कष्ट करतो, जे काही मेहनत करतो तर त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, देवांचे आशीर्वाद मिळावे, देवांची साथ मिळावी. जे काही कष्ट करत आहे ते कष्ट वायाला जाऊ नये म्हणून हे काही उपाय किंवा या काही सेवा असतात तर त्यासुद्धा आपल्याला करायच्या असतात. तर या काही सेवा आपण जर महत्त्वाच्या तिथीवरती केल्या ना तर त्याचा आपल्याला घरामध्ये जे काही दोष असतात तर त्या निघून जाण्यास मदत होते. घरामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार होत असते, निर्माण होत असते आणि म्हणूनच हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. आता त्याचबरोबर तुम्हाला या महाशिवरात्रीला एक नारळाचा सुद्धा उपाय करायचा आहे. एक पाणी असलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला 7 वेळा कालव्याचा धागा जो आहे तर तो बांधून घ्यायचा आहे. म्हणजे 7 वेढे देऊन तुम्हाला कलव्याचा धागा त्या नारळावरती बांधायचा आहे आणि हा कलवा तुम्हाला बांधत असताना महादेवाचे नामस्मरण करायचे आहे. आणि त्यानंतर हा नारळ आपल्याला मुख्य दरवाजा जो आहे, उंबरठा जो असतो तर त्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचा आहे. 10 मिनिटे तुम्ही हा नारळ जो आहे तर तो उंबरठ्यावरतीच ठेवू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, घराच्या बाहेर जायचं आहे, तो नारळ उंबरठ्यावरून उचलायचा आहे आणि तसाच ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याच प्रकारे 7 वेळा तुम्हाला तो नारळ जो आहे तर तो फिरवून घ्यायचा आहे आणि तो तसाच घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचा आहे, जिथे हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला अर्पण करून यायचा आहे. हा नारळ उंबरठ्यावरून पुन्हा घरामध्ये आणायचा नाही. उंबरठ्यावरती ठेवला की तसाच तो तुम्हाला घरातून बाहेर घेऊन जायचा आहे, महादेवाच्या मंदिरात जाऊन अर्पण करायचा आहे. हा उपाय पण तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करा. हा उपाय महाशिवपुराणात सुद्धा सांगितलेला आहे आणि तोच उपाय जो आहे तर तो मी आता तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. तर बघा, जेव्हा मंदिरामध्ये जाणार आहे तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर बघा, तसेच या दिवशी काही प्रभावी सेवा सुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायच्या आहे, ज्यामध्ये ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप तुम्हाला करायचा आहे.
आणि भलेही तुम्ही देवघरासमोर बसून हा जप करू शकत नाही, परंतु जेव्हा तुम्ही तुमची काही कामं करत आहे तेव्हा तुम्ही या मंत्राचं पठण केलंच तरीसुद्धा चालणार आहे. तसेच या दिवशी शिवतांडव स्तोत्राचं सुद्धा पठण करावं. तसेच महामृत्युंजय मंत्राचं पठण करणे सुद्धा खूप फलदायी मानले जाते. आता हा सेवा तुम्ही दिवसभरामध्ये, रात्रभरामध्ये कधीही करू शकता. त्याचबरोबर या महाशिवरात्रीच्या दिवशी घरातील पैशांच्या आर्थिक समस्या असतील त्या दूर होण्यासाठी, सुख प्राप्त करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला तोंड करून रुद्राक्षाच्या माळेने ओम उमाये महेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यामुळे घरात आर्थिक सुख जे आहे तर ते सुद्धा प्राप्त होते. तसेच या दिवशी इच्छापूर्तीसाठी तुम्हाला शिवलिंगावरती 108 वेळा तांदूळाचे अक्षदा ज्या आहेत तर त्यासुद्धा अर्पण करायच्या आहेत आणि आपली इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. जर तुम्ही हा उपाय जर केला ना, तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. तर बघा, हा उपायसुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त उपाय करण्यासाठी ते तांदूळ तुम्ही वापरणार आहे तर ते अखंड असायला हवेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ तुम्ही घेऊ नका. अखंड 108 तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत. तर हे प्रभावी उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला उद्याच महाशिवरात्रीला नक्कीच करायच्या आहेत. जितक्या सेवा जमेल तितक्या करा, सगळ्या केल्या पाहिजे असं काही नाही. वेळ भेटेल तेव्हा सेवा तुम्ही करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मंडळी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून आम्हाला प्रोत्साहित करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय जरूर लिहा. महादेव तुमची सर्व इच्छा पूर्ण करतील. तर मंडळी, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.